मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे नियमित वाचनाच्या सवयीने आपले जीवन बदलून टाका. कसं ते बघा. एवढे सारे यशस्वी लोक रोज वाचन करण्याचा सल्ला का देतात याचा आपण कधी विचार केला आहे का? नाही. हे फक्त ज्ञान मिळवण्यासाठी वा गोष्टीचा आनंद घेण्यासाठी नसते. दिवसातून फक्त 30 मिनिटे वाचनाची साधी शक्य असणे जीवन कसे बदलू शकते हे जाणून घेऊया. कसं ते बघूया. आपल्याला वाचायला आवडते का? आवडत असेल तर आपल्या मेंदूसाठी काही चांगले करीत आहात. विशेष करून वाढत्या वयात आपली ही सवय आपल्या भावनिक आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते, कारण वाचनाचा आपल्या मेंदूच्या कार्यप्रणालीवर व्यापक प्रभाव पडतो. वैज्ञानिक अध्ययनामध्येही आढळले आहे की वाचन आपल्याला जास्त हुशार बनवते. त्यामुळे जर आपला बहुतेक वेळ TV व सोशल मीडियात जात असेल तर पुस्तके वाचल्याने होणारे फायदे जाणून घ्या. वाचन हे मेंदूसाठी तसेच असते जसे व्यायाम शरीरासाठी असतो. Very good. कवी व नाटककार जोसेफ एडिसन यांनी हे वाक्य 300 वर्षापूर्वी लिहून ठेवलेले आहे. आता आजचे आधुनिक विज्ञान व संशोधन या वाक्याचे समर्थन करीत आहे. Very good. ही गोष्ट समजून घेण्यासाठी मल्टीनॅशनल कंपनीत काम करणाऱ्या विक्रांत थ्रोपिल यांचे हे वक्तव्य पुरेसे आहे, ज्यात ते म्हणाले की मी पुस्तकामध्ये बुडून मोठा झालो. मी पुस्तकामध्ये बुडून मोठा झालो. अरे वा. वाचन माझ्यासाठी आनंदापेक्षा खूप जास्त बोजड काम होते. तशी मी येथे आपल्या पाठ्यपुस्तकाची गोष्ट करीत आहे, पण ज्या एका गोष्टीने माझा दृष्टिकोन बदलला ती आहे माझ्या वडिलांचे पुस्तकात गढून जाणे. ते जेव्हा सुट्टीवर असत तेव्हा त्यांची नजर नेहमी पुस्तकामध्येच राहत होती. ते सर्व प्रकारची पुस्तके वाचत असत. एवढेच नव्हे तर आमच्या शाळेची पुस्तकेही. पण त्यांनी पाठ्यपुस्तकाखेरीज इतर पुस्तके वाचण्यासाठी माझ्यावर कधीही दबाव टाकला नाही. छान.
पण त्यांना वाचताना पाहून जिज्ञासेपोटी मीही तेच वाचू लागलो. जे माझे वडील वाचत असत ते कादंबरीचे मोठे प्रशंसक होते आणि मी त्यांनी खरेदी केलेले जवळपास सर्व पुस्तके वाचली. Very good. वाचनाची त्याच सवयीने मला उत्तम विचारी आणि सृजनात्मक होण्यास मदत केली आणि आजही मी रोज एक तास कोणते ना कोणते पुस्तक वाचतो. माझ्या वडिलांबाबत बोलायचे तर ते आजही मानसिक पातळीवर खूप सुदृढ आहेत. आणि मित्रांनो, आणखीन एक टीप पाहूया. वेळेचे व्यवस्थापनाचा सराव कसा करावा ते बघूया. वेळेचे व्यवस्थापन म्हणजे आपले ध्येय साध्य करण्यासाठी उपलब्ध वेळेचे नियोजन आणि नियंत्रण करणे होय. बघूया. त्यामुळे उत्पादकता वाढते, तणाव कमी होतो आणि कार्य तसेच वैयक्तिक आयुष्यात संतुलन साधता येते. Very good. प्रभावी वेळ व्यवस्थापनामध्ये कामाची प्राथमिकता ठरवणे, नियोजन करणे आणि कार्यक्षमतेने काम पूर्ण करणे याचा समावेश असतो. पुढे बघा मित्रांनो, वेळेचे व्यवस्थापन हे सरावाने शिकता येते. दैनंदिन सरावाने तुम्ही वेळेच्या व्यवस्थापनात तरबेज बनू शकता. दिवसाची सुरुवात करण्याआधी तुम्ही दररोज कामाची यादी तयार करा. तुमची तातडीची कामे महत्त्वाच्या कामापासून वेगळी काढून प्राधान्यक्रमानुसार लावा. छान. तुमचं सर्वात महत्त्वाचं काम निवडा आणि त्यानंतर ताबडतोब त्यावर काम करायला लागा. हे काम 100% पूर्ण होईपर्यंत एकाग्र होण्याची सवय लावा. एखादे महत्त्वाचे काम पूर्ण केल्यानंतर प्रत्येक वेळेस तुम्हाला समाधान, आनंद आणि उत्साह वाढल्याचा अनुभव येईल. अरे वा. नवी ऊर्जा आणि ताकद मिळण्याची भावना निर्माण होते आणि अधिक नियंत्रण जगणे अधिक नियंत्रणात आल्याची भावना निर्माण होते. तुम्हाला तुमचे वैयक्तिक काम सुरू करण्यासाठी प्रेरणा मिळते. तेव्हा कामाचा वेग कमी झाल्याचे जाणवेल तेव्हा चालढकल, टाळमटाळ करण्याची इच्छा होईल. तेव्हा स्वतःला पुन्हा पुन्हा सांगा, हे आत्ताच करा, हे आत्ताच करा.
हे आताच करा, हे आताच करा. काम तातडीने करण्याची जाणीव विकसित करा. कृती करण्याबाबत आग्रही असा. तुमचे सर्वात महत्त्वाचे काम निवडण्यासाठी ते ताबडतोब सुरू करण्याची आणि ते पूर्ण होईपर्यंत चिकाटीने मागे लागण्याची शिस्त स्वतःला लावा. आणि अशाच प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.